हा एक कौतुक आघाड झाला आणि त्यामुळं मी दिल्लीला आठवण जाऊ शकलो नाही त्यामुळं सभागृहात जाऊन अंदाजपत्रक ऐकणं ही संधी मला यावेळी घेता आली नाही पण जे काही वाचलं त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी दिसतात 이그 안나스 호스카치시느라 셰프도 이콜 시오탈천 사마니아 안타가이 하스카우치 아참 하카차 고치 라니 후옥 타이레라 하카우치 시 고치 후엔 에 안나스 विकासाला अधिक गती येईल या दृष्टीनं काही थोड व्हाव्याची आणखी अपेक्षा होती हा त्याच्यानंतर माझे होते एक दुसरा निर्णय आत्ता आंतरराष्ट्रीय भाषणात पाठव्य घेतलेलं दिसतोय आणि तो म्हणजे अमेरिकेनं भारताच्या संदर्भात जी कदा आखाणी केली होती त्याच्यामध्ये काही प्रमाणात कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे मला फक्त एक दोन गोष्टीची चिंता आहे की अमेरिका आणि भारत यांचा हा जो नवीन गडा होतो आहे त्याचं स्वच्छ चित्र आणखी दोन दिवसात 私たちはかちゃうつらい、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私、私、私、私、私、私、 भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासाठी अमेरिका एक शक्तिशाली देश आहे आर्थिक ताकद त्यांची जास्त आणि त्यामुळे त्यांनी एखाद्या महत्त्वाच्या उत्पादन वस्तूंची निर्यात अनेक देशामध्ये कदा केली तर त्याचा फाव त्या देशाच्या त्या मारावर माझ्याची आहे सर एकंदरीत अजितदा दुर्दैवी घटना घडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे या ठिकाणी आता सुनील तटकरे असतील प्रफुल पट पत, प्रफुल्ल पटेल असतील यांना ट्रोल केलं जात आहे की जाणून बुजून यांनी ही हातीघाई केली आहे आणि लागलेस त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम घेतला आहे कायते सहभागी स्मारक होतं आहे मार्च मध्ये आपण जागेची पाणी देखील त्या ठिकाणी केली कशा स्वरूपात तुम्ही असं फेरफोडले असेल या निमित्ताने स्वागत होतं सगळे विगोस झाले आहे या संस्थेच्या जागेची चर्चा काही लोकांनी केलेली आहे त्याच्याबद्दल त्या संस्थेचा अधिक नाही आहे आणि त्यामुळे मला तर ठाऊक असं व्हाय असा काही त्याचा आम्ही त्या संबंधीचं चर्चा केली आहे त्याच्यासंबंधीचं काय करायचं आणि सगळे लोक एकत्र बसून कसं करायचं त्याचा विचार करून चर्चा झाली आज हे साहेब आपण स्टेटमेंट दिल्यानंतर विलिनीकरणाच्या मुद्द्या संदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये उडी घेतली म्हणजे जर विलिनीकरणाचा मुद्दा असता तर अजितदादांनी मला या संदर्भात कल्पना दिली असती आणि जर विलिनीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब सो एनडीए सोबत येणार होते का

زين خاطر ارادي दादा तुलसी सोहग वास्ते करते इससे ज्यादा कुछ नहीं नहीं प्रफुल पाटील काल असं म्हणाले सर की या सगळ्या प्रवर्दाना जिल्हा परिषदेनी पंचायत समितीत एकत्र आणण्याबाबत चर्चा होती विलीन करण्याबाबत अशी चर्चा आहे काय सब एकत्र करण्याबाबत काय चर्चा आता पुढे होणार आहे का की व हे सगळे घटना घडल्यानंतर आता सगळ्यांचे लक्ष्य दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार का याकडेच आहे असे के आम्हाला लोकांच्या समोर स्वरांना सरकारवरांना देणं आणि खुलं कसं जायचं याचं आमचं लक्ष राजकीय निर्णयाच्या संबंधी अधिकृत चर्चा करत नाही आनंद आहे संधी दिली आनंद सर अरविंद सावंत यांनी प्रस्ताव अधिवेशनात अधिवेशनाचा मुद्दा म्हटला की या अजित पवारांच्या अपघात प्रकरणी स्वतंत्र कोर्टामार्फत चौकशी व्हावी आणि काल संजय राऊत चौकशी झाली पाहिजे सगळ्या चौकशी व्हावी असं त्यांनी संजय राऊत म्हणाले सर अजित पवारांच्या अपघाताबद्दल अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात अनेक शंका उपस्थित केल्या जातात या संदर्भात तुम्हाला

हे देशाचा व्यस्त प्रमुख होते त्यांनी काही लिखाण केलं असेल आणि त्याचा उल्लेख करण्यामध्ये विरोधी पक्ष नेता करत असे तर तो त्याचा अधिकार आहे ती संधी द्यायला हवी आज कारण नसताना देशामध्ये असं संशयाचं वातावरण तयार होण्याची शक्यता दाखवत चाललं की काहीतरी लिहून ठेवलेलं आहे याचा अर्थ काहीतरी चिंतेची स्थिती आहे याची चर्चा झाली असती तर लोकांना वास्तव चर्चा कळल्या साहेब मुंबईमध्ये आपण गेल्यानंतर गौतम आदानी आपली भेट घेतली होती पर भेट गौतम आदानींनी आपली भेट घेतली होती आणि या भेटीकडे संपूर्ण राज्याचंच लक्ष लागलं होतं काय त्याचं बहन योजना तो जो, तो तो जो है अजीत दादा वित्त मंत्री थे उनके नेतृत्व में शुरू हुआ था और इसी को लेके कुछ जो कार्यकर्ता उनकी मांग है कि लाड़की बहन योजना का नाम अजीत दादा के नाम पे रखा जाए भावना क्या है इस पर लोकसभेकडे फोन ऐकलं जो प्रकार झाला अमित शाह विघ्ने त्याला विरोध केला राजनाथ सिंह सातत्या नलवरीत प्रकरणामध्ये आम्ही राजनाथ सिंह म्हणत होते ते पुस्तकच प्रकाशित झालं नाही तर त्या संदर्भात बोलू नये ओंबीरलावर देखील आणि प्रश्न होते त्या संदर्भात सध्या खूप झालेलं नाही माझ्या हे जाख साधलं अध्ययशाही शाळेचं यह हिंदी का है है कोई नहीं सर इंडिया यूएस को लेकर राहुल गांधी ने कई सवाल उपस्थित किए उन्होंने कहा कि पीएम मोदी पर अमेरिका की तरफ से बहुत दबाव है या नहीं अगर